भावनापासून कायमची दूर होणार आनंदी. भावना सोडवू शकेल का lakshmi आणि shriniwas ला जेलमधून? lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होते. मालिकेत खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये एकीकडे बघायला मिळतंय की आनंदीला किडनॅप केल्याचा भावनावर आरोप आहे आणि त्यानंतर तिचे आई-बाबा lakshmi आणि shriniwas ला पोलिसांनी अटक केलेली आहे. आता त्यांना सोडवण्याचे भावनाचे प्रयत्न चाललेत, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की भावना पोलिसांना सांगते की आनंदीला तिने किडनॅप केलं नव्हतं आणि या सगळ्यात तिच्या आईबाबांची अजिबात काहीही चूक नाही, त्यांनी तिला सोडावं म्हणून. तेव्हा पोलीस म्हणतात की हे होणार नाही म्हणून, जोपर्यंत आनंदी तिच्या परिवारासोबत जात नाही तोपर्यंत आईबाबांची सुटका होणार नाही. तेव्हा भावना त्यांना सगळं सविस्तर सांगते. त्यांना म्हणते की मी काही तिला किडनॅप केलेलं नाही आहे. तिची आजी जेव्हा हे जग सोडत होती तेव्हा त्यांनी माझ्याकडून वचन घेतलं होतं. त्या मला म्हणाल्या होत्या आयुष्यभर आनंदीचा सांभाळ कर म्हणून, आणि मी तेच वचन माझं पूर्ण करते. तर पोलीस तिला म्हणतात की हे वचन बिचन आम्हाला तुम्ही काही सांगू नका, तुम्ही आनंदीला किडनॅप केलं आणि तुम्हाला तिला सोडावंच लागेल. तेव्हा भावना त्यांना म्हणते की अहो ती मला आई म्हणते आणि मी सुद्धा त्यांना माझं जग मानते म्हणून तुम्ही असं कसं करू शकता. तेव्हा पोलिसांचं आणि भावनाचं काहीच न ऐकता आनंदीच्या घरचे आनंदीला भावनाकडून खेचून घेतात. भावनाला आणि पोलिसांना आनंदी म्हणते की मला त्यांच्यासोबत नाही राहायचं, मला माझ्या भावना आईसोबतच राहायचंय, मला माझ्या आत्याकडे नाही जायचं. तरी पोलीस तिचं काही ऐकत नाही. तेव्हा आनंदीच्या घरचे, तिची आत्या, तिचे नातेवाईक भावनाकडून तिला खेचून घेतात आणि तिला भावनापासून कायमचं दूर करतात. भावना त्यांना थांबवण्याचा, समजवण्याचा प्रयत्न करते, मात्र ते होत नाही. तर सध्या तरी भावना आणि आनंदी एकमेकींपासून कायमचे दूर झालेले आहेत आणि lakshmi shriniwas जेलमध्ये आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यातून भावना सगळ्यांना बाहेर कसं काढणार आणि पुन्हा एकदा आनंदीला आपल्याकडे कसं बोलावणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.